नमस्कार, मी सुष्मिता प्रथमेश इंगळे, Ingale Saree House, station road, Kolhapur येथून तुमचं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आज आपण बघणार आहे छान असं चंदेरी कतान पायपिंगमध्ये. तर मी आज तुम्हाला दाखवते चंदेरी कतान पायपिंग. याची जी बॉर्डर असते ती एकदम छोटी नाजूक असते आणि जे कापड असतं ते सिल्क कतानमध्ये येतं जे कापड असतं ते. हा आहे छान असा ऑरेंज कलर. तर हा आहे तो साडीचा पदर आहे आणि साडी जी येईल ती अशी येणार. हे बघा, ऑल ओव्हर अशी बुट्ट्यांमध्ये साडी येणार आणि साडीचा हा पदर येणार. आणि ह्याच्यामध्येच रनिंगमध्ये ब्लाऊज पीस येत आहे किंवा तुम्ही याच्यावरती कॉन्ट्रास्ट असं रेड वेअर करू शकता, एकदम छान दिसणार. तर ह्यामध्ये तुम्हाला मी कलर्स दाखवते. तर हा आहे तो ग्रे कलर आहे, सेम त्यामधलाच हा ग्रे कलर आहे, त्याला कॉन्ट्रास्ट रेड पायपिंगमध्ये येणार. हा आहे तो साडीचा लाइनिंगमध्ये पदर येणार. तर साडीची किंमत आहे 5900 रुपये आणि त्याच्यावरती तुम्हाला आता सध्या ऑफर आपल्याकडे चालू आहे, तर 10% डिस्काउंट सुद्धा आहे. तर ऑल ओव्हर साडी अशी येणार आणि साडीचा पदर येईल तो असा येणार. याच्यावरती सुद्धा तुम्ही कॉन्ट्रास्ट रेड वेअर केलात तरी छान दिसणार. तर पुढचा आहे तो छान असा ग्रीन कलर आहे, बघू शकता एकदम बॉटल ग्रीन असा कलर आहे, कांद्याच्या पात सारखा कलर आहे. त्याला सुद्धा रेड कॉम्बिनेशनच आहे कॉन्ट्रास्टमध्ये. तर हा आहे तो साडीचा पदर आहे आणि ऑल ओव्हर साडी जी आहे ती अशी आहे. किती सुंदर असा ग्रीन कलर आहे, बघू शकता तुम्ही. तर ह्याची सुद्धा प्राइस आहे 5900 रुपये. पुढचा आहे तो आहे असा ब्ल्यू मध्ये, ब्लॅकिश ब्ल्यू मध्ये आहे, असा रॉयल ब्ल्यू टाईप आणि त्याला बॉर्डर येईल गोल्डन विथ ब्लॅक मध्ये. तर याची सुद्धा 5900च प्राइस आहे. याचा पल्लू थोडासा वेगळा आहे, बघू शकता पल्लूवरती थोडंसं असं काम येणार आणि ऑल ओव्हर साडी येईल ती अशी येईल. अशी छान अशी साडीवरती बुट्टे येतील. एकदम लाईट वेट हलकी फुलकी साडी आहे. दिसताना असं आपल्याला वाटतं की साडी बाबा किती फुगते, पण तुम्ही व्यवस्थित ड्रेप केला तर साडी एकदम सुंदर बसणार. आणि पुढचा जो कलर आहे तो असा पिंक कलर आहे, असा बेबी पिंक कलर मध्ये. ऑल ओव्हर साडी येईल ती अशी येणार. हे बघा, छान अशी ऑल ओव्हर साडी येईल आणि जो साडीचा पदर आहे असा वेगळा आहे, लाइनिंग मध्ये आहे. सुंदर असा साडीचा पदर येणार आणि ऑल ओव्हर साडी ती अशी येईल. हे बघा, साडीवरती छोटे छोटे बुट्टे येतील आणि कॉन्ट्रास्ट मध्ये रेड मध्ये पायपिंग येईल. याच्यावरती सुद्धा तुम्ही सेम यामध्ये रनिंग मध्ये ब्लाऊज आहे ते वेअर करू शकता किंवा रेड वेअर करू शकता, बॉटल ग्रीन वेअर करू शकता, एकदम छान दिसणार. तर माझा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा आणि ह्यामध्ये अजून व्हरायटी बघायची असतील तर आमच्या इंगळे साडी हाऊसला नक्की भेट द्या. Thank you.